इंग्रजी नवीन वर्ष लवकरच सुरुवात होणार आहे आपल्याकडे मराठी नवीन वर्ष हे चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत पण कितीही म्हटलं तरी दैनंदिन आयुष्यातील जे व्यवहार आहे तर हे इंग्रजी नवीन वर्षानंतरच सुरू होता इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण जो सगळ्यात महत्वाचा सण म्हणजेच मकर संक्रांती आजच्या व्हिडिओमध्ये यंदाची मकर संक्रांती कशी आहे कशावर बसली आहे काय शुभ आहे काय अशुभ आहे तेच आपण बघणार आहोत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ मनापासून स्वागत सर्वप्रथम कुठल्या पण अफवांवर विश्वास न ठेवता मकर संक्रांती हा सण याच्यावर आलाय त्याच्यावर आलाय हे घालू नका ते करू नका असं अजिबात नाही मकर संक्रांती हा सण सभासणींचा आहे किंबहुना तो सगळ्यांचा आहे आणि तो आनंदाने साजरी करायचा असतो इंग्रजी नवीन वर्षातील हा पहिला सण असल्यामुळे मकर संक्रांती ह्या दिवशी आपल्या नात्यातील काही कटुता असेल आपल्या आयुष्यातील काही दोष असेल तर तो घालवण्याचा दान धर्म पुण्य कर्म करण्याचा हा दिवस असतो हे तीन दिवसाचा हा सण असतो यंदा तेरा तारखेला भोगी आहे चौदा तारखेला वार बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ला मकर संक्रांती आलेली आहे आणि पंधरा तारखेला कर ज्याला किंक्रांत आपण असं म्हणतो तर हे तीन दिवस अतिशय उत्साहाने आपल्याला हा सण साजरी करायचा आहे मकर संक्रांतीचा सण जेव्हा होतो तेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि ही जी घटना घडते ही ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय महत्वाची मांडली जाते आता जसं मी तुम्हाला सांगितलं की मकर संक्रांती हा वाईट आहे किंवा काय शुभ आहे अशुभ आहे असं अजिबात नाही प्रत्येक गोष्ट चांगलीच असते आणि प्रत्येक सण आपल्याला आयुष्यात खूप चांगलं काहीतरी शिकवून जात आता या मकर संक्रांतीचं काय महत्व आहे किंवा जी संक्रांती देवी आहे ती यंदा कशावर बसलेली आहे ती कुठे पाहत आहे त्याची माहिती आपण बघूया बघा सर्वप्रथम तर असं म्हटलं जातं की सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांती साजरी करत असतो सूर्याचे पुत्र शनिदेव यांना भेटण्यासाठी ते ह्याच दिवशी जातात आणि ह्याच दिवसापासून उत्तरायण सुद्धा सुरू होतं संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणाची उपासना करण्याचं अतिशय महत्वाचं कारण मानलं जातं आणि सूर्याची उपासना केल्याने आपल्या आयुष्यातील खूप जास्त दोष आपले संकट आपले त्रास कमी होण्यास मदत होते जेव्हा सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणं ही जी घटना आहे ही ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय महत्वाची मानली जाते आणि दुसरी अशी सुद्धा कथा आहे की ह्याच दिवशी देवीने शंकरासुर राक्षसाचा वध केला होता म्हणून त्याला मकर संक्रांती असं नाव पडलं आहे मकर संक्रांतीच्या दिवशी दान चांगले कर्म हे करणं खूप महत्वाचं मानलं जात काही गोष्टी आहेत ज्या वर्ज्य करणंही तेवढं महत्वाचं मानलं जातं आता आपण भोगी हासन बघूया भोगी हासण तर उपभोग घेण्यासाठी भोग भोगण्यासाठी चांगले भोग आपल्याला मिळावे यासाठी हा भोगी सण साजरी केला जातो मकर संक्रांती हा सण सुद्धा तिळगुळ घ्या गोड गोड बोला एखाद्या नात्याबद्दल कटुता असेल तर त्या नात्यातील कटुता दूर होऊन एकमेकांशी आदराने बोलावं आणि नवीन नात्याला सुरुवात करावी हा दिवस असतो किंक्रांती किंक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपण दानधर्म करू शकतो ज्या पद्धतीने संक्रांतीला बऱ्याच महिला हळदी कुंकू करत असतात ते खर तर रथसप्तमी पर्यंत आपण करत असतो पण बऱ्याच ठिकाणी संक्रांतीच्याच दिवशी हळदी कुंकू केलं जातं वाण वाटलं जातं जो काही वंस आहे तो पुजला जातो धर्म कर्म केले जातात ह्या गोष्टींसाठी मकर संक्रांती ओळखली जाते किंक्रांतीच्या दिवशी काही गोष्टींचं पालन केलं पाहिजे पण हो काही गो गोष्टी आहेत ज्याचं जर तुम्ही कटाशाने पालन केलं किंवा चांगले कर्म केले तर त्याचा प्रभाव सुद्धा तुम्हाला चांगला मिळतो असं म्हटलं जातं की संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही दान केलं कुठल्या पण गोष्टीचं मग भूदान आहे गोदान आहे श्रमदान आहे ज्ञानदान आहे ज्या गोष्टींचं तुम्हाला शक्य असेल त्या गोष्टींचं जर तुम्ही दान केलं तर त्याच्यानंतरच्या प्रत्येक जन्मात सूर्य तुम्हाला ते दान परत करत असतो म्हणजे एवढा पवित्र हा सण आहे म्हणून असं आहे तसं आहे कुठल्याच अफवांवर विश्वास ठेवायचा नाही आपले कर्म चांगले असेल चा, तर सगळ्याच गोष्टी चांगल्या आता प्रत्येक वर्षी जी काही संक्रांती देवी आहे तिचं वाहन तिचं शस्त्र हे बदलत असतं तर आता ह्या वर्षी आपण बघूया की जो काय संक्रांतीचा पुण्यकाळ आहे तो किती मिनिटाचा असणार आहे आणि आपल्याला कुठलं दान करायचं आहे काय गोष्टींचं पालन करणं आपल्याला तेवढंच महत्वाचं आहे संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे तर तो शके एकोणावीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे संक्रांतीचा पुण्य काळ तुम्हाला सांगते तर बघा संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सॉरी सूर्यास्तपर्यंत आहे म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि हा तीन वाजून सहा मिनिटं ते सहा वाजून पुण्यकाळ मानला जातो ह्याच कालावधीमध्ये तुम्ही दान धर्म कर्म करू शकता तर दरवर्षी संक्रांतीचे वाहन किंवा उपवाहन हे बदलत असतात दोन हजार सव्वीसला ला संक्रांतीचं वाहन काय आहे ती कशावर बसली आहे ते सुद्धा आपण बघूया बघा संक्रांती देवीचे वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे तिने पिवळे वस्त्र परिधान केले के आहे आता तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी पिवळं तुम्ही परिधान करू नका ठीक आहे तो एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे हातात गदा घेतलेली असून तिने केशराचा टिळा लावलेला आहे वयाने कुमारी असून ती बसलेली आहे या पद्धतीने देवीचं वर्णन आहे वासाकरिता देवीने जाई हातात घेतलेली आहे देवी हे पायच भक्षण करीत आहे आता पायस भक्षण करीत आहे याचा अर्थ संक्रांतीच्या दिवशी दूध किंवा दुधा बसून बनवलेले पदार्थ वर्ज करावे असं म्हटलं गेलं आहे ज्याला ज्याला जा, जसं वाटेल त्याने तसं पाळावं पण दरवर्षी संक्रांत आपण ऐकत असतो आधीच्या काळी भाट लोक येऊन आपल्याला संक्रांत सांगायचे आता सोशल मीडियावर सगळ्यात गोष्टी अवेलेबल होतात संक्रांतीचे संक्रांती देवीचे स्वरूप तुम्हाला सांगते तर संक्रांती देवीचे स्वरूप हे सर्प जातीने असून तिने मोती परिधान केलेले आहे नक्षत्राव देवीच मंदाकिनी आहे ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्यकडे पाहत आहे असं हे देवीचं स्वरूप आहे आता दूध किंवा दुधापासून पदार्थ तुम्हाला वर्ज करायचं आता काय करायचं काय नाही करायचं त्याच्यामध्ये सांगते पिवळं वस्त्र परिधान करू नये कारण असं म्हणतात की संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केले आहे ते आपण परिधान करू नये असं म्हटलं गेलं आहे म्हणजे कुठल्या पण रंगाचं आता पिवळ्या रंगाचं आहे तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असं म्हटलं गेलं आहे आता ज्याला जसं वाटतं त्याने तसं पाळावं पायस भक्षण करत आहे म्हणून असं म्हटलं गेलं आहे की पांढऱ्या रंगाचं म्हणजे दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ आपण खाऊ नये आता काय करायचं तर ह्या दिवशी सॉरी काय करू नये तर ह्या दिवशी भांडण कटकट होईल असं काही करू नये ब्रह्मचर्याचं पालन करावं म्हशीची धार काढणं टाळावं गवत कापणे हे सुद्धा तुम्ही टाळू शकता आता काळात तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला दान धर्म करायचा आहे तुम्ही तुम्ही अर्थात ह्या दिवशी हदी कुंकू सुद्धा करू शकता ज्या वस्तू तुम्ही संक्रांतीला दान करतात ना तोच तुम्हाला सूर्यदेव तुमच्या पुढच्या जन्मात तुम्हाला त्याच पटीने देत असतो म्हणून ह्या दिवशी दानाला खूप महत्व आहे आता गवत कापू नये किंवा तामसी वृत्तीचे कामं करू नये मग त्याच्यामध्ये ब्रह्मचर्य आहे किंवा कोणाचं कोणाला वाईट बोलू नये भांडण होतील या गोष्टीचं तुम्हाला पालन करायचं आहे की घरात कटकट होणार नाही भांडण होणार नाही संक्रमचे सण हा समाजनेचा असतो तर स्त्रियांचा सुद्धा मांडपण करणं हे महत्वाचं आहे तिचासुद्धा आदर करणं तेवढंच महत्वाचं आहे आता काय करायचं तर आपण अन्नदान वस्त्रदान वस्त्रदान तुम्ही ज्ञानदान करू शकता तुम्ही श्रमदान करू शकता यथाशक्ती जे तुम्हाला जमेल ते तुम्ही गरजूंना दान करू शकता संक्रांती हा दिवस गरजूंना दान करण्यासाठी अतिशय महत्वाचा आहे भोगी भोगीच्या दिवशी आपण मिक्स भाजी करून भोगीचा नैवेद्य दाखवला जातो संक्रांतीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी म्हणजे पूर्णाचा स्वयंपाक केला जातो काही ठिकाणी सवाष्णी भोजन सुद्धा केलं जातं एक तरी सवाष्णी संक्रांतीच्या दिवशी आपण जेव घालत असतो तुमच्याकडे ही प्रथा आहे का मला नक्की सांगा आणि असेल तर एक सवाशणी बोलवावी तिला जेव घालावं तुम्ही ओटी भरू शकता ह्या दिव, दिवशी आपल्याला सुगड पूजा करायची असते ती सुद्धा सगळ्यात महत्वाची मांडली गेली जाते सुगड पूजा करणं इथे सुद्धा आपण दानच करत असतो कारण दुसऱ्या दिवशी किंक्रांतीला त्या सुगडाच आपल्याला दान करायचं असतं तर हा सुद्धा एक दानाचाच भाग आहे त्याच्याच बरोबर संध्याकाळी घरोघरी जाऊन आपण तिळगुळ घ्या गोडगोड बोला या पद्धतीने लोकांचाही आपण सत्कार करत असतो ज्या मनातली कटुता आहे ती आपण कमी करत असतो आणि लोकांना आदर देत असतो किंग क्रांतीच्या दिवशी सुद्धा काही कामं आहे जी वर्ज करायची असते आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की पिवळा रंग जसं सा सांगितलं आहे की देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे तर बऱ्याच ठिकाणी देवीने जे वस्त्र परिधान केलं आहे ते आपण खात म्हणजे सॉरी ते आपण वापरत नाही आणि खात पण नाही आता खात पण नाही याचं कारण सांगते मागच्या वर्षी सुद्धा असंच काही झालं होतं मग पिवळ्या रंगाचं काही खायचं नाही का तर आता त्या संदर्भातली नक्कीच मी माहिती तुमच्यासोबत शेअर करेल पण आता काही ठिकाणी असतं की जे ज्या वस्त्र ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे ते वस्त्र आपण परिधान करत नाही तुमच्याकडे ती पद्धत असेल तर ती पाळावी बाकी तुमची इच्छा आणि आपण जेव्हा दान करत असतो बघा आता समजा संक्रांतीच्या दिवशी मला कोरडा शिदा दान करायचं आहे किंवा गरजूला आहे नक्कीच संकल्प करावा देवासमोर बसावं आपल्या उजव्या हातात पाणी घ्यावं हळद कुंकू अक्षता ठेवावी फुल ठेवावं तुमचं नाव गोत्र तुम्ही बोलावं आणि या संक्रांतीच्या निमित्ताने अवचित्र साधून मी माझ्याकडनं जे काही तुम्ही पदार्थ आहे ते तुम्ही दान करताय असा संकल्प करावा आणि ते दान तुम्ही गरजूला करू शकता संक्रांतीचा दिवस खूप मोठा आहे दान करण्यासाठी आणि ह्याच दिवसापासून उत्तरायण सुद्धा सुरू होतो तर सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्र प्रवेश करतो तर विविध घटना घडत असतात आणि त्या घटना नक्कीच चांगल्या असतात आणि सूर्याचे पुत्र हे शनिदेव हे त्यांना भेटायला जात असतात आणि खरं तर सूर्य हा प्रत्येक महिन्याला राशी बदल करत असतो पण जेव्हा तो मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा आपण त्याला मकर संक्रांती म्हणून साजरी करत असतो मकर संक्रांतीचा एक सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे पतंग उडवणे काय कारण असेल त्याचं तर आभाळ हे स्वच्छ झालेलं असतं आणि त्या आभाळाकडे आपलं लक्ष जावं खरं तर पतंग उडवण्यामध्ये सुद्धा आप आपला फायदा आहे सकाळी सकाळी मुळात तर थंडी प्रचंड वाढलेली असते आणि सूर्याचे किरण सुद्धा आपल्याला मिळतात आणि जेव्हा आपण आकाशाकडे बघत असतो तर त्या आकाश इतकं स्वच्छ असतं की डोळ्याचे विकार सुद्धा आपल्याला होत नाही आणि खरं तर हेच कारण असतं की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आकाशाकडे बघायचं असतं मग त्याचं औचित्य साधून आपण पतंग वगैरे उडवणं हे स हे सण सुद्धा या पद्धतीने साजरे केले जातात आता प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे पण कुठली पण अंधश्रद्धा न पाळता हे नका करू ते नका करू असं अजिबात माही आहे मकर संक्रांती हा खूप शुभ दिवस आहे तीन दिवस असता मग मक, मकर संक्रांती खरं तर हा सण तीन दिवस साजरी करायचा असतो भोगी मकर संक्रांत आणखी आणि एवढा योगायोग चांगला की चौदा तारखेला मकर संक्रांती आहे आणि ह्याच दिवशी शटतीला एकादशी आहे म्हणून आपल्याला सूर्याच्या उपासनेबरोबर भगवान विष्णूंची सुद्धा उपासना करायची आहे हा दिवस फार कमी वेळा असा आलेला आहे तर नक्कीच ह्या दिवशी सुद्धा आपल्याला भगवान विष्णूंची जी सेवा तुम्हाला करते आणि सूर्यनारायण जो काही मंत्र तुम्हाला माहिती आहे ओम आदित्यय मी सोम सॉरी ओम गृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे सूर्याची उपासना करणं महत्वाचं आहे खर तर मकर संक्रांतीनंतर प्रत्येकाने दररोज सूर्याची उपासना केली पाहिजे सूर्याला नमस्कार केला पाहिजे सूर्य एकमेव असे देव आहे ज्यांना आपण दररोज बघतो आणि ते आपल्याला दररोज दर्शन देत असतात त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि ज्याच्या पत्रिकेतला सूर्य हा मजबूत असतो त्याला आयुष्यात नोकरी संदर्भातील किंवा प्रमोशन संदर्भातील कधीच अडचण निर्माण होत नाही जर तुम्हाला नोकरी समस्या असेल तर नक्कीच तुम्ही सूर्याची उपासना करायला सुरुवात करा की किंबहुना आत्तापासून केली तरी चा, चालेल पण नाही शक्य होत तर मकर संक्रांतीचं अवचित सा साधून किंवा ह्या नवीन वर्षात काय करू शकतो तर दररोज सूर्याला जल अर्पण करावं ओम गृणी सूर्याय मंत्राचा अकरा वेळा जप करावा बघा काय फरक पडतो तर ही होती संक्रांती संबंधीतील माहिती आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा स्वामीच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओचं तोपर्यंत श्री स्वामी समर्थ